हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे शराज हाऊसमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे गावरान चवीचे matonache kalvan किंवा मटणाचा रस्सा. त्यासाठी मी येथे अर्धा किलो मटण घेतलेले आहे. मटण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हा हळद पावडर आणि 1 चमचा हा मीठ टाकून घ्यायचे आहे. हळद आणि मीठ टाकून झाल्यानंतर मटण हे असे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. ते सगळे एकजीव झाले पाहिजे. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा हा बारीक चिरून घ्यायचा आहे. मटण लवकर शिजण्यासाठी मी ते कुकरला लावणार आहे. यासाठी मी छोट्या पळ्या 3 या तेलाच्या घेतलेल्या आहेत. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी हा चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा छान लालसर असा परतल्यानंतर त्याच्यामध्ये मटण टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे तेलामध्ये आणि कांद्यामध्ये हे मटण छानसे असे आपल्याला वाफलवून घ्यायचे आहे. मटण उलथन्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने असे हलवून घ्यायचे आहे. असे सगळे असे एकजीव झाले पाहिजे. तेला आणि कांद्यामध्ये छान असं परतल्यानंतर मटणाला थोडं पाणी सुटायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता, थोडं थोडं आता पाणी सुटत आहे. यानंतर आपल्याला एक झाकण ठेवून याच्यावरती थोडी वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः आपल्याला 5 ते 10 मिनिट हे तेलामध्येच असे छान मटण वाफलवून घ्यायचे आहे. मटणाला थोडे पाणी सुटल्यानंतर तुम्ही पाहू शकता ते अशा प्रकारे दिसेल. मग त्यामध्ये आपण अर्धा ग्लास हा पाण्याचा टाकून त्या कुकरचे झाकण लावून आपण कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या देणार आहोत मटण शिजण्यासाठी. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. यासाठी मी 2 कांदे, थोडी कोथिंबीर, 2 टोमॅटो, अर्धा खोबऱ्याचा तुकडा व थोडे लसणाच्या पाकळ्या ह्या सोलून घेतल्या आहेत. यामध्ये मी खोबऱ्याचे तुकडे करून आणि कांदा चिरून तसेच टोमॅटोचेही छोटे छोटे काप करून कोथिंबीर स्वच्छ धुवून तिचेही थोडे थोडे असे छान छान कोथिंबीर बारीक करून घेणार आहे. यानंतर हे सगळे पदार्थ मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे.
पहिले खोबरे, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेणार आहे. ती अशा प्रकारे दिसेल आणि मग राहिलेले कांदा, टोमॅटो, थोडी कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहे. मटणाच्या 7 ते 8 शिट्ट्या झाल्यानंतर, वाफ गेल्यानंतर मी त्याचे कुकरचे झाकण काढून घेतले. आपले मटण हे खूप छान शिजलेले आहे. यानंतर गॅसवरती एक भांडे ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या या तेलाच्या टाकल्या व त्यामध्ये थोडे खडा मसाला टाकून तेल गरम झाल्यानंतर असा छान भाजून घेतले. त्यानंतर हे तुम्ही बघू शकता, मी बनवलेली पेस्ट ही त्याच्यामध्ये टाकत आहे. खोबरे, लसूण आणि ही कोथिंबीरीची पेस्ट टाकत आहे. छान अशी ही पेस्ट भाजून घ्यायची तेल सुटेपर्यंत. यानंतर यामध्ये 2 छोटे चमच कांदा लसूण मसाला आणि 1 छोटा चमचा हा मटण मसाला टाकून तोही मी या मसाल्यामध्ये छान असा परतवून घेणार आहे. आणि मग ही राहिलेली पेस्ट होती ती याच्यामध्ये टाकून मी हे सर्व परतवून घेत आहे. 4 ते 5 मिनिट मसाला छान भाजल्यानंतर कुकरमधून हे शिजवलेले मटण मी काढून त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी मसाल्यामध्ये एक कुकरमधून शिजवून घेतलेले मटण टाकत आहे. मटणाला अशी छानशी उकळी आल्यानंतर यामध्ये गरम केलेले मी पाणी टाकणार आहे. जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी, म्हणजे जेवढ्या प्रमाणात तुम्हाला पातळ kalvan हवे तेवढे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आणि बघू शकता, गरम पाणी टाकल्यामुळे यामध्ये तेलाचा कसा थर आलेला आहे. आपला हा रस्सा तयार होत आहे. आणि अशा प्रकारे आपला मटणाचा गावरान चवीचा हा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. कधीही मटणामध्ये गरम पाणी टाकावे, यामुळे मटणाला असा छानसर तेलाचा थर आलेला दिसेल. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपलं छान असं गावरान पद्धतीचे kalvan तयार झालेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. धन्यवाद.